मुलांना हेल्दी फूड खाण्याचं वळण कसं लावायचं याची आपण आज माहिती घेणार आहोत. अ, आपली मुलं खरं तर इतकी लहान आहेत की त्यांना स अजूनही हेल्दी, अनहेल्दी या संकल्पना पूर्णपणे अजून कळलेल्या नाही आहेत. पण एक गोष्ट मात्र त्यांना अगदी पक्की कळली आहे, ती म्हणजे आपल्या आईवडिलांचं अनुकरण करणे, कारण आपण त्यांचे रोल मॉडेल्स असतो. त्याच्यामुळे आपल्या मुलांना जर आपल्याला अशा चांगल्या सवयी लावायच्या असतील तर आपणही त्यांच्यासमोर अगदी चांगलं उदाहरण ठेवायलाच हवं, नाही का? त्याच्यामुळे आपण वेळच्या वेळी दररोज खाणं, घरी केलेलं ताजं अन्न खाणं, जेवणाच्या वेळेला संपूर्ण लक्ष जेवणावरती केंद्रित करून फोन, टी व्ही हे संपूर्ण बाजूला ठेवून खाणं, ह्या सगळ्या गोष्टींची सवय आपल्याला अगदी पहिल्यापासून करायलाच लागेल. पण मुलांना जेव्हा आपल्याला थोडंसं वळण लावायचं आहे तर त्याच्यासाठीच्या काही टिप्स आता आपण बघूया. टिप नंबर एक, मुलं जेव्हा आपली थोडी मोठी होतात, जेव्हा त्यांची त्यांची बसायला लागू शकतात, तर तेव्हापासनं मुलांना अन्नाचा स्पर्श, अन्नाचं टेक्स्चर, अन्नाचा वास, चव याची ओळख आपण हळूहळू खेळांमधनं करून देऊया. म्हणजे मुलांना मुळात अन्नाबद्दल उत्सुकता निर्माण होईल आणि सगळ्या प्रकारचं अन्न मुलं ॲक्सेप्ट करतील. टिप नंबर दोन, जेव्हा आपण मुलांना कॉम्प्लिमेंटरी फीड सुरू करतो किंवा आपण मोठ्या मुलांना स्वतःच्या हाताने जेवणाची सवय लावायला लागतो, तर तेव्हा कधीही मोबाईलचा साधन म्हणून वापर करू नका. मुलांशी गप्पा मारून, गोष्टी सांगून, त्यांना आवडतील असे अशा खेळांमध्ये त्यांचं मन रमवून अशाच पद्धतीने मुलांना पहिल्यापासनं जेवायची सवय लावा. ते आपल्याला थोडंसं अवघड जाऊ शकेल, पण कष्ट घेतल्याशिवाय आपल्याला कुठलीच चांगली गोष्ट कधीही त्याचे रिझल्ट्स आपल्याला मिळत नाहीत. टिप नंबर तीन, मुलं जेव्हा आपल्याला मुलं झाल्यानंतर कधीही कुठलीही भाजी किंवा कोणताही आपला नावडता पदार्थ जर घरी केलेला असेल तर तो बघता क्षणी, अरे हे का केलं, मला हे अजिबात आवडत नाही, माझा अगदी नावडता पदार्थ आहे, मला हे नकोच आहे, हे कधीही म्हणू नका. तेच संस्कार आपल्या मुलांवरती होतील आणि मग आवडतं नावडतं ह्या गोष्टींची त्यांची सुरुवात खूप लवकर होईल. त्याच्यामुळे मला सगळं आवडतं आणि सगळं माझ्यासाठी छान आहे आणि मी ते असंच खाणार आहे, ही सवय आपण स्वतःला आधी लावूया. त्याच्यानंतर टिप नंबर चार, मुलांना साधारण एक ते सहा वर्षाचे होईपर्यंत साधारण दर तीन तासांनी तरी काही ना काहीतरी चांगला घरी केलेला फ्रेश अन्नपदार्थ खायला द्यावा. मग दूध, ताजी फळं किंवा पोळी, पराठे, घरी केलेल्या इडल्या, डोसे किंवा अगदी काही टिकणारे पदार्थ म्हणजे लाडू किंवा मखाणे, ड्रायफ्रूट्स असं दर तीन तासांनी तरी खायला द्यावं, कारण तेवढी त्यांची शारीरिक गरज असते.
जर मुलं तीन तासापेक्षा जास्त काळ उपाशी राहिली तर त्यांचं पोट तर रिकामं होतं, पण ते त्यांना लक्षात येत नाही आणि मग मुलं क्रँकी होतात किंवा भूक लागल्यावर सुद्धा व्यवस्थित चांगलं आनंदाने अन्न खाऊ शकत नाही. सगळ्यात शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची टिप, मुलांना अगदी लहानपणापासनं आपल्याला भूक लागली आहे, आपल्याला भूक लागली की आपल्याला खायचंय किंवा अन्नाचा वास येणं, त्याच्यामुळे आपल्याला कसं तोंडाला पाणी सुटतं एखादा छान आवडता पदार्थ आपला असेल तर, तर हा जो अन्नाबद्दलचा माइंडफुलनेस आहे की नाही, ह्याचं ट्रेनिंग अगदी लहानपणापासून आपण वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीजमधनं मुलांना द्यावं. म्हणजे मुळात अन्न हे आपल्याला पोचणारी, आपल्यासाठी अतिशय छान, आपल्याला त्याच्यामुळे खूप फायदा होणार आहे, आपल्याला आपली शारीरिक वाढ चांगली होणार आहे, मानसिक वाढ चांगली होणार आहे, हे जरी आपण थिओरेटिकल ज्ञान मुलांना दिलं नाही तरी ही गोष्ट त्याच वेळेला मुलांच्या मनामध्ये कुठेतरी रजिस्टर व्हायला लागते. तर त्याच्यामुळे हा अन्नाबद्दलचा माइंडफुलनेस आपण जितका जपू तितक्या चांगल्या आपल्या मुलांना इटिंग हॅबिट्स लागू शकतील. सो तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ट्राय करा आणि मला सांगा तुम्हाला त्या कशा वाटल्या, तुम्हाला त्याचा उपयोग झाला का, हे मला जरूर सांगा. Thank you.